नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती नंदुरबार जिल्ह्याचं जे आलेलं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती, पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 7 जून 2024 रोजी नंदुरबार जिल्ह्यासंदर्भातलं आलेले हे अपडेट आहे. विषय आहे पोलीस भरती 2022-23चे वेळापत्रकाबाबतचं. ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती 2023साठी अर्ज केलेले आहेत नंदुरबार जिल्ह्यामधनं, त्यांच्यासाठी हा अपडेटेड व्हिडिओ आहे. तर नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील सन 2022 व सन 2023मधील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेल्या एकूण 151 पदाकरता दिनांक 19/6/2024पासून पोलीस भरती 2022-23 नियोजित करण्यात आलेली आहे. सदर पोलीस भरतीसाठी 2022-23 करता एकूण 8617 उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरलेले आहेत. पोलीस भरती 2022-23 करता एकूण 8617 उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने भरलेले आवेदन अर्जानुसार 19/6/2024पासून उमेदवारांना शारीरिक चाचणीकडे उपस्थित राहायचं आहे. आणि त्याच्या संदर्भातलं 7 जून 2024 रोजी नंदुरबार जिल्हा पोलीस भरती संदर्भातलं आलेला अपडेट आहे. तर बघू शकता तुम्ही, पोलीस शिपाई भरती पहिल्या दिवशी म्हणजे 19/6/2024ला 500 उमेदवार बोलवले आहेत सकाळी 5 वाजता. आणि शारीरिक चाचणीचं ठिकाण असणारे पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, टोकर तलाव रोड, नंदुरबार 425412 असं ठिकाण आहे. त्यानंतर पुरुष उमेदवार आहेत. तर त्यानंतर पोलीस शिपाई पदासाठी 20/6ला 500 विद्यार्थी आणि 21/6/2024ला 700 आणि 22/6/2024 रोजी 700 विद्यार्थी असे एकूण विद्यार्थी बोलवले आहेत. तर पोलीस शिपाई भरती जी आहे नंदुरबार जिल्ह्याची, तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं संपूर्ण अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई भरती नंदुरबार जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. 151 पदासाठी आलेले एकूण अर्ज आहेत 8617. त्या संपूर्ण विद्यार्थ्याचं पोलीस भरती संदर्भातलं ग्राउंड जे आहे तर ते आयोजित करण्यात आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्या सर्वांसाठी हे अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना याचा अपडेट मिळून जाईल. धन्यवाद.